नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. कुठलीही पुर्व तयारी नसताना अगदी झटपट आणि चविष्ट असा नाश्ता जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही नक्की ही गोली इडली आणि चटणी ट्राय करून बघा. कुठलीही डाळ किंवा तांदूळ भिजवून आधी तयारी करावा लागत नाही. अगदी झटपट ही गोली इडली आणि चटणी तुम्ही बनवू शकता आणि बिलकुल तेलकट होत नाही, तर हेल्दी असा breakfast म्हणून तुम्ही बनवू शकता. त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर 2 कप पाणी मी साधारणतः घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. ह्याच पाण्यामध्ये आपण 1.5 चमचा मी साधारणतः मीठ घातलं आहे आणि यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. तुम्हाला तेल ऑप्शनल आहे, तूप आवडत असेल तुम्ही तूप घातलं तरी चालेल, तेल घातलं तरी चालेल. आता हे पाण्याला छान उकळ आली का यामध्ये तांदळाचं पीठ मी घालून घेणार आहे. आता तांदळाचं पीठ मी जितकं पाण्याचं माप घेतलं होतं, ज्या कपच्या साहाय्याने माप घेतलं होतं पाण्याचं, तितकंच मी तांदळाचं पीठ त्याच कपाच्या मापाने घेतलं आहे. आणि हे 2 कप पाणी आणि 2 कप तांदळाचं पीठ, प्रमाण एकदा लक्षात असू द्या. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे आणि व्यवस्थित त्याचा छान असा गोळा होईल इतकं आपण मिक्स करून घेणार आहे. एक 5 मिनिटासाठी त्याला वाफ देऊन घ्यायची या पद्धतीने. वाफ देऊन झाल्यानंतर एका पात्रात मी हा संपूर्ण गोळा काढून घेणार आहे. ही आपली तांदळाच्या पिठाची उकड तयार झाली आहे. आता ह्याला तेल लावून व्यवस्थित आपण मळून घ्यायचं आहे. तेल लावून अगदी छान असा सॉफ्ट गोळा तयार होईल, कणकेचा गोळा ज्या पद्धतीने तयार होईल त्या पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं गरज पडेल तसं तुम्ही तेल लावून हे मळून घेऊ शकता. आता हाताला तेल लावून मी ह्याचे छान छोटे छोटे बॉल तयार करून घेते. तुम्हाला जर वेगळा शेप हवा असेल तर तुम्ही त्या शेपचेही बनवू शकता, पेढ्याच्या शेपचे बनवू शकता किंवा लंबाकार आकाराचेही तुम्ही असे बनवू शकता. मी एक छोटे छोटे बॉल तयार करून घेतले या पद्धतीने, तुम्ही बघू शकता. आता हे संपूर्ण बॉल असे बनवून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावून त्या तेलाच्या मदतीने व्यवस्थित हे मळून घ्यायचे. आणि आता हे संपूर्ण गोळे बॉल माझे तयार झाले. आता स्टीमर पात्रामध्ये मी भरपूर तेल लावून घेतलं आहे आणि आता हे त्या स्टीमर पात्रामध्ये ट्रान्सफर करून आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची. साधारणतः 10 मिनटं आपल्याला ह्या वाफ देऊन घ्यायची. आता स्टीमर पात्रात मी हे ठेवून एक 10 मिनटासाठी वाफ देऊन घेते. वाफ देऊन होईपर्यंत आपण चटणीची तयारी करतोय. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. 1 चमचा तेल मी घालून घेतले. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा कांदा मी कापून घेतला होता, तो मी यामध्ये घालून घेतला. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये अर्धा टमॅटो मी घालून घेणार आहे.
आणि याच नंतर यामध्ये मी 3 ते 4 लसूण घालून घेतले आणि एक हिरवी मिरची घालून घेतली आहे आणि हे व्यवस्थित मंद आचेवरती परतून घेते. आता 1 चमचा यामध्ये भाजकी डाळ घालून घेतली, जी फुटाण्याची डाळ असते ती मी घालून घेतली आणि 1 चमचा शेंगदाणे घालून घेतले, जे की मी आधी भाजून घेतले होते आणि त्याचे साल काढून घेतले होते. आणि एक तडका मिरची घालून घेतली, ह्यामुळे कलर खूप छान येईल. ही काश्मीरी तडका मिरची आहे, ती मी एक घालून घेतली. आणि आता हे मिक्सर जारमध्ये संपूर्ण ट्रान्सफर करून घेते आणि याचं व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करून झाल्यानंतर आता ह्या चटणीला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी मोहरी 1 चमचा घालून घेतला आहे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण गोलाकार शेपचे तडका मिरची मिळते ती यामध्ये घालून घेतली आणि एक अर्धा चमचा सुद्धा उडीद डाळ घातली. उडीद डाळमुळे टेस्ट खूप सुंदर येते, म्हणून आवर्जून उडीद डाळ तुम्ही घाला. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातली आहे आणि 1 चमचा जिरे घालून घेतले आणि यामध्येच फोडणीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घालून घेतली आहे. कोथिंबीर घातल्यामुळे ह्याचं टेक्स्चर खूप छान येतं, म्हणून कोथिंबीर मी फोडणीत घालून घेतली. आणि आता हे संपूर्ण वाटण जे करून घेतलं होतं चटणीसाठी ते यामध्ये घालून घेते. आणि आता यामध्येच थोडंसं पाणी घालून घेणार आहे मिक्सर जारमध्ये आणि ते पाणी घालून घेणार आहे आणि ह्या चटणीला एक उकळ करून घेणार आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतले आणि आता ह्या चटणीला व्यवस्थित अशी छान उकळ करून घ्यायची. अतिशय छान ही कांदा टोमॅटोची चटणी लागते आणि एक उकळ झाल्यानंतर ह्या चटणीचा कलर थोडासा चेंज होतो, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने एक उकळ आपली ही झाली तयार. आता ह्या चटणीची एक उकळ तयार झाली आहे आणि इकडे आपले गोली इडली ही तयार झाली आहे. छान अशी वाफ 10 मिनिटात झालेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट असे हे बॉल तयार होता. मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने जर तुम्ही केले तर अतिशय छान असे वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असे हे बॉल, राईस बॉल तुम्ही म्हणू शकतात त्याला किंवा गोली इडली म्हणू शकता. अगदी इन्स्टंट तुम्हाला ही इडली बनवता येते, अतिशय सॉफ्ट हे तयार होते. आता आपण ही अशी चटणीसोबतही खाऊ शकता किंवा याला फोडणीही देऊ शकतो. आता आपण याला फोडणी देणार आहोत, त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान गरम झाल्यानंतर एक 4 ते 5 हिरव्या मिरच्याचे काप करून घेतले होते, तेही मी यामध्ये घालून घेतले. आता हे हिरव्या मिरचीचे काप व्यवस्थित त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. आपल्याला 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेतले आणि यामध्ये 1 चमचा साधारणतः पांढरे तीळ घालून घेतले आणि हे व्यवस्थित मंद आचेवरती आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. अर्धा चमचा जिरे घालून घेतले आणि यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता. तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. मी 1 चमचा साधारणतः ओलं खोबरं घातलं आहे फोडणीमध्ये आणि आता हे व्यवस्थित मी फ्राय करून घेते आहे. आणि यामध्येच आपण आता वाफून घेतलेले जे बॉल्स होते ते मी यामध्ये घालून घेणार आहे आणि ही फोडणी व्यवस्थित त्याला बसेल या पद्धतीने हे फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी इन्स्टंट तुम्हाला ही breakfast ला तुम्ही बनवू शकता किंवा एरवीही तुम्हाला कधी खायचं असेल इडली आणि जर काही भिजवलेलं नसेल तांदूळ वाटण काही भिजवलेलं नसेल तर तुम्ही इन्स्टंट ही गोली इडली बनवू शकता. या पद्धतीने व्यवस्थित आता ही फोडणी लागेल या पद्धतीने तुम्ही फ्राय करून घ्यायची आणि ही चटणीसोबत अतिशय छान लागते. तुम्ही बघू शकता संपूर्ण कोटिंग होईल फोडणीची, या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशा छान छान रेसिपींसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुन्हा आपण नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा आणि महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल. धन्यवाद.